ही मुर्गरान बिर्याणी 160 रुपयाला, 120 रुपयाला बटर चिकन कॉम्बो. सीबीएस कडनं सासने ग्राउंड कडे येताना चर्चच्या अलीकडं न्यू टेस्टी बिर्याणी म्हणून तुम्हाला दिसते. हे रेट बघून घ्या, एकदम स्वस्तात मस्त. स्क्रीनशॉट बी मारा. गेल्या गेल्या बटर चिकनच्या वासानं खूळ लावला आणि इथं मिळणारी प्रत्येक रोटी ही वीट रोटीच आहे. म्हणजे दादानं तुमच्या हेल्थची पण चांगली काळजी घेतल्या. भट्टीतनं चिंगाऱ्या बाहेर पडत्याला भारी वाटालतं. इथलं चिकन आखणी पण जबरदस्त आहे आणि इथली बिर्याणी तर टॉप नॉच. बसायला जेमतेम दोनच टेबल आहे, खरं गर्दी ढीग असते. सगळ्या गोष्टी तुमच्या समोर बनत असतात, त्यामुळे अजिनोमोटो घातले बिटले काहीच टेन्शन नाही, सगळं प्युअर. 120च्या कॉम्बोला प्लेटभर बिर्याणी पण येत्या. ह्यो जाळ सगळीकडे काढा लागतोय. ज्यासनी मटन आवडते त्यांनी इथलं मटन अफगाणी ट्राय करायला हरकत नाही. एकदम नाद करते का नाद आहे. इथं कॉम्बो बरोबर प्लेट सिस्टीम पण अवेलेबल आहे. 160 रुपयाचा आखणी कॉम्बो. लवकर जावा, पार्सलला ढीग गर्दी होते इथं. ह्यो सगळा मेनू स्विगीवर पण अवेलेबल झालाय आता, त्यामुळे तुम्ही घर बसल्या बिर्याणी बिर्याणी सगळं मागू शकता. आणि दुपारी 12 पासून रात्री 10:30 पर्यंत चालू असते. आणि ही 160 रुपयेवाली चिकन रान बिर्याणी खाल्ली की पोट कंप्लीट हाऊसफुल व्हायला पाहिजे.